नमस्कार, काय चाललंय? झालं का जेवण? आदित्य शिरट सिरसट, झालं का जेवण? नाही दादा, अजून झालं जेवण. जेवण बनत आहे आता. जेवण नाही झालंय. तुमचं झालं का जेवण? बोला बोला.
Captain, where are you from? English नाही समजता. तुम्ही कुठे राहता म्हणताय का? तुम्ही गव्हाची खीर कशी बनवली ते सांगा एक वेळा. गव्हाची खीर कशी बनवली म्हणजे तो पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला का दादा? गव्हाची खीर बनवलेला. जेवायला या ताई. आप्पासू चव्हाण. जेवण करा करा, जेवा जेवा. गव्हाची खीर कशी बनवली? तर मी दोन प्रकारची बनवते. म्हणजे जेवण झालं का ताई? माधुरी शिंदे. नाही ताई, जेवण झालं अजून. कालवण शिजायला लागले. शेतामध्ये काय आहे? सागर चव्हाण. शेतामध्ये गहू आहे, मक्का आहे आणि भुईमुग आहे. थोडा आता ऊस लागण सुरू आहे आता सध्या आमचे.
पेरू आहे.
पेरूची बाग आहे. अजून काय अजून काय?
लसूण, कांद.
लसूण, रताळ,
कांद.
कांदा आता थोडंसं लावलं तर खाण्यापुरतं. गवारी टोचले, मुळा टोचलाय. ते काढून गवत. आदित्य सिरसट. गव्हाची खीर मिक्सरला लावून पण होत असते, पण अशी जर आपल्याला खीर बनवायची असेल तर अख्ख्या गव्हाची, तर त्याला असं मी व्हिडिओ बनवला तशा पद्धतीने त्याच्यामध्ये बघून तुम्ही करू शकता. म्हणजे असं सांगायला येत नाही ना ते, प्रत्यक्षात मी बनवून दाखवून दिले. म्हणजे मला कॅमेरा धरायला कोण नसल्यामुळं मी हातातच कॅमेरा धरलाय. शेती किती एकर आहे? शेती लय भरपूर आहे तशी, पण अजून आमच्या काही नावावर नाही. म्हणजे किती माहिती आहे का, इथं सध्या एका तळावर आहे ते आमची सात एकर शेती आहे एका ठिकाणी, आणि तिकडच्या दुसऱ्या शेत दुसऱ्या जागेत दोन एकर आहे. परत दुसरीकडं चार पाच एकर, म्हणजे टोटल दहा पंधरा एक, म्हणजे दहा बारा तर एकर आहे.
म्हणजे आम्ही सध्या ज्या जेवढ्या शेतात करून खातो ते शेत म्हणलं तर आम्ही जे होत नाही ते दुसऱ्याला लावलं आहे. ते काय आमच्या आम्हाला भेटणार नाही, पण तरी पण आम्ही आज तर सध्या तर आमच्याकडे आहे. आणि टोटल आमची आता सध्या आमच्याकडं असलेली जमीन म्हणजे अजून आमचा त्याच्यावर हक्क नाही, पण फक्त आम्ही करून खायला म्हणलं तर पंधरा एकर जमीन आहे. गाव कोणतं आहे? S R D. Sangli आहे, सांगली. तर कृपया सर्वांना मनापासून रामकृष्ण हरी. तर कोण कोण नवीन आले त्याने चॅनलला सबस्क्राईब करून जावा बरं का जाता जाता, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ दररोज बघायला भेटतील. आणि आवडल्या तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे सांगा मला, म्हणजे तशा पद्धतीने मला व्हिडिओ बनवता येतील. राहुल आसबे, शंकर हावळे, रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी. तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. माधुरी शिंदे, मी पण केली होती ताई खीर परवा, पण काय करणार, आमच्या जिन्यावरून एक माकड आलं आणि ते खीर लावून गेलं. ताई ताई शेंगदाणे पण मिठू म्हणून ठेवलं होतं, ते पण घेऊन गेलं.
त्याला आता खत केली नाही राहील पाच किलो आणल्या
काय करणार बरं, असू द्या. मारुती रायानं खाल्लं. गिरीश सीताराम, नमस्कार ताई, जेवण झालं का? तर हो दादा, आमचं जेवण नाही झालं अजून, कालवण शिजायला लागलंय. शंकर हावळे, लाईक डन. बरं, thank you दादा. प्रल्हाद जाधव, जेवण झालं का? महेश राऊत, नमस्कार. जेवण नाही झालं अजून.
बारक्या पण तिकडे उभा राहायची. जरा पाणी ज्यादा घातलं ते पडलं
शंकर हावळे, आज काय कालवण बनवलंय?
ती पाईपलाईन लई मोठी झाली आहे.
कालवण कोंबडी कापले हो दादा,
ती पाईपलाईन लई मोठी आहे का तांबे नाही एवढी हे करायला.
कोंबडी कापले, कोंबडी शिजायला लागली ना.
पाणी स्पॉट निघाली ती.
शेतीमधले फोटो पाहिले.
काय? त्या कॅनलच्या वर लगेच पडला पाणी आणि पार खाली कुठं वडलं आणि एखादा
बर. Sagar Chavan, thank you. Ganpati Devalkar, नमस्कार. बोला गणपती दादा, कसे आहात सगळे?
ते तांबे सगळे
आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेले आहे मी, कारण आज पण येणार नव्हतेच. नमस्कार हो. तुम्ही खूप श्रीमंत आहे, आनंदी जीवन आहे तुमचे, सुखी राहावा, आनंदी राहावा. Thank you Aditya दादा, thank you.
एका मोटरचं पाणी.
नमस्कार. हो, घरचीच होती का कोंबडी? हो, आमच्या घरीच कोंबडी आहेत ना, आम्ही घरचीच कापतो. ताई आज सोमवार आहे. आमचं रविवारी आम्ही बनवत नसतो दादा, कारण कोंबडीला काय तर म्हणजे कोंबडीला प्रॉब्लेम झालता म्हणून आम्ही कापली. असं कापणार नव्हतो, पण ती जगणार नव्हती ना. म्हणलं तिचं काय झालं माहिती आहे का, अंडा आडवा आलेला म्हणून कापले हो. जेवण झालं का? दिलीप लोखंडे. जय शिवराय. विवेक पल पड्याल पड्याल. जे जे कोणी नवीन येते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं का कृपया. विवेक पड्याल. भानुसाहेब बनसोडे, अहो दिवसभर काम करून पोट भरलं नाही काय, तरी व्हिडिओ चालू आहे, बरोबर वाटत नाही. आराम करावा हीच विनंती आणि अपेक्षा देखील आहे. जय हिंद. जय हिंद. आराम तर करायचाच आहे हो, पण गप्पा कधी मारायच्या मग.
तर
सुहास मोठे मोहिते, हाय दीदी.
जरा माहित
हाय, बोला दादा.
वसंता आर्या आणि कोण कोण होतं? कोण कोण आहे?
कोण कोण दिसली नाही तिने, त्यातली शोरूम मधली माणसं होती वाटतं. चौवेचाळीस जण लाईव्हला आहेत. लाईक आणि सबस्क्राईब कराय सबस्क्राईब करायला सांगा महाराज सर्वांना. मला आदर्श खूप आवडतो. आदित्य सिरसट. बरं, हे आदित्य सिरसट हे कोणतरी ताई आहे ना? म्हणजे तुमचं नाव काय माहीत नाही, पण कोणतरी मुलगीच आहे. म्हणजे आता लय दिवस झालं लाईव्ह आले नाही ना मी. सुहास म्हणते जेवण झालं? हो, नाही जेवण झालं.
ऑपरेशन नेले ती बहीण बघून मध्ये मध्ये चला ठेवून मग बाबा
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा जर तुम्हाला आवडत असेल तर बरं का.
दोनशे
नाही उगाच बिना कामात जबरदस्ती नाही कोणाला सोडा. आदित्य सिरसट ही कोणतरी मुलगीच आहे ना?
अशी चालली पाहिजे म्हणून तिथं आम्ही शाश्वत देत नाही. चला म्हणजे मध्ये मध्ये चला म्हणला. मग तसं तसं गेला त्या पोपटीच्या चर्च नाही का,
गावात
त्या पुजाऱ्यापाशी असं असं तू सांगतो.
तुझ्या आहे म्हणलं.
पुजारी मेलाय.
त्याला कळत असेल
ती म्हणला म्हणलं आता काय गड्या म्हणा तुझं आता असं असं म्हणला बाबा ही खांदा पिले
बोला बोला.
असं करत ती म्हणजे बाय राहते म्हणजे बाय म्हणजे आता ती काय करायचं म्हणजे माझ्या बापून काम करत्या, मेंढर राखत्या.
भाभी आपण कुठून आहात सांगा. आनंद भोईर. आदित्य शिरसाट मुलगी नाही मुलगा आहे.
माझी चौकशी हॅलो म्हणतो मला
मुलगाच आहे. बरं, परवा तर म्हटलं मी मुलगी आहे म्हणजे.
अरे मला फोन करून सांगावं विचारावं म्हणजे काय फोन बिन
बर, असू द्या असू द्या, ठीक आहे. अहो सेठ लय दिसाना आली या भेट. दिसान झाली या भेट. बर. विजय कोर हाय, बोला. तुमचे व्हिडिओ खूप सुपर हाय ताई. बर, thank you. कुठं होता एवढे दिवस? शंकर हवळे. इथंच आहे हो, कुठं नाही. लाईव्ह येत नव्हते कारण कामात असल्यामुळं. आज आले, बोला. काम असते तर त्यामुळं येत नव्हते लाईव्ह. म्हणलं आज जरा थोडा वेळ भेटला तर येऊ.
पण किती बघतो.
ज्वारी तेवढी होत्या, गहू सकाळी घेऊन जाऊ ना. आता काय काम चाललंय?
अर्धा सांगतो.
हाय. शकुंतला कोरे हाय. ज्वारीचं उतुनी घालून करायला लागते म्हणून सांगा त्यांना आधी. जेवण झालं का ताई? मसू निर्मळ नाही दादा.
काय करायचं माहिती का?
Kailas Deshmukh Kailas Deshmukh all video number one.
तुम्ही घालतात ते
Ramakrishna Hari Ramakrishna Hari.
असं.
तुमच्या कमेंट येत्यात, मी वाचते दादा, thank you. Shakuntala कोरे जेवलीस का ताई? नाही ताई जेवली. आनंद बर हाय. शंकरावळे बघा शिजली असेल कोंबडी. नाही, वेळ लागतो, एवढ्या लवकर नाही शिजत. आत्ता दोन आज्ञा झालेत.
त्याला काय तर बांधून द्या सुतळी वगैरे. अनिल सानप, रामकृष्ण हरी माऊली.
आणि हे कोण नाही कुठे गेलाय?
गिरण आता गरम झाले असेल, बंद करा. ज्वारीला उशीर लागतोय हो, त्यामुळे गरम झाले असेल बघा.
बाजरी जाते.
बाजरीला की दळते, ज्वारी नाही लवकर दळत.
बाहेर का?
बाजरी आहे.
हा.
बाजरी बाजरी.
सुनिर्मळ, जय मल्हार सर्वांना. मसू निर्मळांच्याकडून जय मल्हार सर्वांना. मांजरावर लक्ष असू द्या, कालवून सांडेल. चुलीवर आहे, चुलीवर. <laughs> स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटापट. तुमची भाषा खूप सुंदर आहे. आदित्य शिरसट, thank you. तुम्ही सुरुवातीपासूनच आमचे प्रेक्षक आहात, कारण तुमच्या पूर्वीपासून म्हणजे पहिल्यापासून मी जे व्हिडिओ बनते त्याला तुमची कमेंट येते, बरोबर आहे. आदित्य दादा thank you.
वाचलं.
All videos is अप्रतिम. Like thanks. Har Har Mahadev. Jai Shivray, Jai Kisan. Thank you, thank you.
नाही मग कसं नाही सगळं मेंढर गेले सांगायला
मळ्यात गेलं का?
नाही.
कशाने मेली म्हण मेंढर? होय का?
का हो सांगाय मी बघायला आता.
कशाने मेली? हा हा.
आता कवा आहे?
धनगराला हा बघ.
कशाने गेली ती?
सुजल पाटील, जय श्रीराम, जय शिवराय, जय किसान.
कशाने गेली?
भाकरी कशाची, मक्याची का ज्वारीची बनवली?
सांगायला ना गिरणी काय झाली.
शंकर हावळे. गिरण बंद करा की मग आता बंद करा हो, सकाळी टाकायचं.
हा.
चक्की बंद करा म्हणलं. हे भाकरी बाजरीची आणि ज्वारीची बनवले.
सगळे मिळून पडली.
नागेश विरकर हाय.
कशाने पडलाय काय नाही.
बाजरीची भाकरी बनवले.
तिथे तर जंगलात गेले.
अरविंद चंदन चंदने
पिशवी नेली का?
चांदणे हाय.
चेक केला नाही.
ढोले भगवान, रामकृष्ण हरी माऊली. कुठे राहता? त्यांचं मेडिकल करायला असेल की.
भाकरी भाकरी पडलेलं होतं.
जय श्रीराम, जय शिवराय दिदी. सुहास भोते, बोला बोला. गाव अरविंद चांदणे, जत आहे, जत. जतवर नाही मी दादा.
शेतकरी आहेत, तर आपल्यासोबत डॉक्टर आहेत जे गेल्या दोन दिवसापासून या मेंढ्यांवरती उपचार करतायत.
अजिनाथ बोरसे, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी.
काय सांगसाल, कशा प्रकारचा हे व्हायरल?
काल सकाळी जेव्हा आम्हाला रिपोर्ट मिळाला आणि सकाळी आम्ही सात वाजता इथे उपचारासाठी पोहोचलो, त्यावेळेला अतिशय बिकट परिस्थिती इथे होती.
तुमच्या घरी चक्की आहे का? होय. मा मधा अर
कारण साधारण चाळीस ते पन्नास मेलेल्या शेळ्या आम्ही इथे बघितल्या आणि ज्या अंत्यवस्थ होत्या त्यांना सिरियस असलेल्यांना बाजूला काढून आम्ही तात्काळ ट्रीटमेंटला सुरुवात केली.
अरविंद चटणी मधा आहे मी. महादा आहे मी. महादा आहे मी.
पण रोग निदान जरी लक्षात आला असेल तरी त्याला प्रॉपर डायग्नोसिस होण्यासाठी आम्ही एक शेळीचा आणि एक मेंढीचा पोस्टमार्टम केला आणि त्याचं सॅम्पल आमचं जे रिजनल ऑफिस आहे आर टी आर एल अकोला, तिथं तात्काळ स्पेशल मेसेंजरच्या थ्रू आम्ही ते सॅम्पल पाठवलं.
कुठला महादा आता काय माहीत. शंकर, घरातल्या सगळ्यांना दम मारताय महाराज. नाही हो महाराज, दम नाही मारत, मला सगळ्यांना भ्याय लागतंय, कळलं का?
त्यांचा संध्याकाळी रिझल्ट पण आला. रिझल्टमध्ये जे आमची जे सस्पेक्टेड होतं त्याचंच निदान झालं, ॲसिडोसिस आणि ॲक्यूट टिम्पनी.
काय चुकून झालं.
आणि त्याप्रमाणे आम्ही उपचार केले.
कुर्डुवाडीमध्ये राहतो. बरं, कुर्डुवाडी का सांगली?
आजही सकाळी आम्ही उपचार कंटिन्यू केलेले आहे. आज सकाळी आमची पूर्ण पशुसंवर्धन.